रस्त्यावर उतरू अशी भूमिका त्यांनी घेतली.
नक्कीच, म्हणजे मला कळत नाही शासनाचं डोकं नक्की ठिकाणावर आहे का नाही आहे. एकाच एका बाजूनी सतत तुमच्याच माध्यमातून घोषणा चालू असतात, पर्यावरण वाचवा, निसर्गाचा समतोल राखा. ही झाडं जी अनेक वर्षाची आहेत त्या कशासाठी तोडतायत? दुसऱ्या जागा नाही आहेत का? तर जागा असणार नक्की शंभर टक्के, परंतु त्यात सुद्धा काहीतरी अर्थकारण असेल. ही झाडं कशासाठी तोडायची आहेत, का तोडायची आहेत, नंतर याचा कशा प्रकारे सदुपयोग करायचा आहे या लोकांना. त्यामुळे आमची मागणी एवढीच आहे, कुठल्याही प्रकारे त्या झाडांना हात लावता कामा नये आणि तो हात लावलेला आम्ही कोणीही Maharashtra सैनिक सहन करणार नाही. कारण कुठल्याही परिस्थितीत पर्यावरणाचा ऱ्हास होता कामा नये. पर्यायी जागा, उत्तम जागा, चांगली जागा जर मनात असेल तुम्हाला नक्की देता येईल आणि तो कुंभमेळा सुद्धा उत्तम प्रकारे पार करता येईल. ऑलरेडी आमच्या काळामध्ये एक कुंभमेळा यशस्वीरित्या राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली पार पडला होता.
अगदी तोच प्रश्न खरं तर मी तुम्हाला विचारणार होते आता की मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचं विशेष प्रेम आहे नाशिकवर.
हो हो
नाशिकमध्ये महानगरपालिकेवर सत्ता असताना तयार केलेल्या फ्लायओव्हर्स किंवा रस्त्यांच्या बद्दल अजूनही ते उल्लेख करताना आपल्याला बघायला मिळतात.
हम्म, हम्म,
अशाच नाशिकमध्ये हा एक प्रकारचा पर्यावरणावर हल्ला केला जातो आहे, तर याबद्दल मनसेची भूमिका काय असणार आहे?
हम्म.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष करणार?
प्रश्न इतकाच आहे की त्यांनी त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत झाडांची कत्तल करू नये, ती मनसे कुठल्याही प्रकारे होऊ देणार नाही. त्याला शंभर टक्के मनसेचा विरोध राहील, नक्की राहील.
पण त्यांनी असं म्हटलंय की आता साधुग्रामसाठी वापर केला जाईल आणि नंतर काही महिन्यांनी किंवा काही वर्षांनी पुन्हा एखाद्या विकासकाला ती जागा दिली जाईल. याच्या अगोदरच्या देखील अशीच परिस्थिती झाली असं देखील उद्धव ठाकरे म्हटले.
नाही आता ते मला जास्ती मला माहिती नाही आहे ते, परंतु जसं मी आता एक शंका व्यक्त केली मगाशीच बोलताना की याचा पुढे त्यांना काही सदुपयोग करायचा आहे का, त्याचा अर्थ तुम्ही नीट समजून घ्या की आता ह्याचा कुंभमेळ्याच्या नावाखाली हे साधुग्राम उभं करायचं आणि नंतर कोणातरी घशात घालायचं, कारण एकदा ती झाडं तुटली की त्या ठिकाणी परत ती उगवायला किती लोकांना जन्म घ्यावा लागेल. एवढी तरी बुद्धी असली पाहिजे ना तिकडच्या सगळ्या प्रशासनाला, काय आम्ही बोंबलायला पाहिजे आणि मग सांगायचं मनसे आंदोलन करते म्हणून वेळ कशाला आणता. अक्कल ठिकाणावर ठेवून योग्य ते निर्णय घ्या ज्यांनी कुंभमेळा यशस्वीरित्या आणि चांगला होईल आणि कुठल्याही कॉन्ट्रावर्सीज तयार करायला जाऊ नका, त्याला शंभर टक्के मनसे विरोध करेल आणि पर्यावरणाच्या बाबतीत तर कुठल्याही प्रकारची ॲडजस्टमेंट होणार नाही.
त्यांनी त्यांनी
एकंदर पाहिलं गेलं.
गिरीश महाजन खरं तर म्हणते की एक झाड कापलं तर त्याऐवजी आम्ही दहा झाडं लावू, तर त्यामुळे
ऐकलं होतं, जुनं ऐकलं होतं, काहीतरी एक लाख लावली आहेत, दहा लाख लावली आहेत, पन्नास लाख लावली आहेत. कापायची कशा करता? कापायचं कारण काय? दुसऱ्या जागा नाही आहेत का नाशिकमध्ये? त्यांनी सांगावं नाशिकमध्ये दुसऱ्या जागाच नाही आहेत. सहा कोटी लोक येणार आहेत ना, मला वाटतं त्यांचा आकडा आहे, सहा कोटी लोक येणार आहेत.
हम्म
त्यांची व्यवस्था काय केली आहे यांनी? सगळ्या प्रकारची व्यवस्था झालेली आहे? हे प्रश्न त्यांना विचारा. आणि एक काप काय, एक झाड तोडायचं आणि काहीतरी दहा झाडं लावू, हे उत्तर होऊ शकत नाही ना.
तुम्ही नापास असाल तर नापासच म्हणणार आम्ही. आत्ता नापास झालो नंतर अभ्यास करून पास होतो, म्हणजे आता तुम्ही नापास आहात ना परीक्षेमध्ये. उगाच वाटेल ती कारणं शोधू नका. उत्तम चांगल्या जागा शोधा, चांगल्या प्रकारे कुंभमेळा करा आणि जे कोणी सहा कोटी भाविक तिकडे येतील त्यांचं योग्य प्रकारे नियोजन तुम्ही केलं पाहिजे. कारण मनसेनी हे त्यांच्या काळात करून दाखवलेलं आहे आणि तुम्ही तर नाशिक दत्तक घेतलेलं आहे, बरोबर बोलतोय ना? आणि बघा नाशिकची काय वाट लागली ती. आणि दत्तक घेतलं तर हा पहिला मोठा आघात आहे कुंभमेळ्याच्या निमित्ताने की सतरा झाडांची कत्तल करतायत.
तर नाशिकमध्ये देखील निर्माण निर्माण होईल.
असं उद्धव ठाकरेंचं म्हणणं.
हे बघा एक एक अच्छा हे बघा एक लक्षात घ्या, तुम्ही निसर्गाशी खेळलात ना तर तो तुमच्या जीवाशी खेळणार. आणि संपूर्ण जी वृक्षतोड, जंगलतोड Maharashtra त किंवा मुंबईत विशेष करून हे ज्या टू टायर सिटीज इथे ज्या चालू आहेत ह्याचे परिणाम नक्कीच सगळ्यांना भोगायला लागतील. म्हणजे ह्याच्यामध्ये जे ह्या कृती हे कृत्य जे करतायत, हे जे दुष्कृत्य करतायत त्यांनाही हे भोगायचं आहे. तेव्हा निसर्गाचा, पर्यावरणाचा समतोल आपण राखला पाहिजे, हे आपल्याला शाळेपासून शिकवतात. आणि आता बघताय मुंबई जेव्हा काय झाले, आज मी चाललो होतो काय तिथे फवारण्या चालू होते त्यांच्या मुंबईमध्ये. प्रदूषित झाली कशी? दिवाळी नाही, काही नाही, काहीच नाही आहे. मग अचानक हवा प्रदूषित झाली कशाने? निदान आता तरी यांनी याचा गांभीर्याने विचार करावा की किती जंगलतोड करावी, किती वृक्षतोड करावी. कारण शेवटी तो जर निसर्ग जगला ना तर आपण जगू, नाही तर त्या लाकडामध्ये आपल्याला जाळावं लागेल.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.